अनेकदा असं होतं ना की आपण एकाच जागी अडकून पडल्यासारखं वाटतं. काहीतरी करायचं असतं पण होत नाही. चला, आज याच विषयावर जरा बोलूया. बघूया की या निष्क्रियतेतून बाहेर पडून आपल्या आयुष्यात उद्देशपूर्ण कृतीची म्हणजे पुरुषार्थाची शक्ती कशी आणायची. बरं, आता स्वतःला एक प्रश्न विचारून बघा. खरंच आपल्या स्वप्नांच्या आणि आपल्यामध्ये आळस नावाची एक भिंत उभी आहे का? माहितीये, इच्छा तर खूप असते पुढे जायची, पण काहीतरी आहे जे आपल्याला मागे खेचतं. आणि हो, तीच अदृश्य शक्ती म्हणजे आळस.
आणि हे किती जबरदस्त आहे नाही का? आळसाला म्हटलंय जिवंत माणसाची कबर. म्हणजे विचार करा, ही फक्त एक वाईट सवय नाहीये, ही तर एका वाळवीसारखी आहे जी आतल्या आत आपल्या प्रतिभेला, आपल्या कौशल्याला कुरतडून टाकते. ही साधीसुधी निष्क्रियता नाहीये, ही एक विनाशकारी शक्ती आहे.
पण मग जिथे एवढा मोठा शत्रू आहे तिथे त्याला हरवण्यासाठी एक मित्र पण असणारच, बरोबर? तर ह्या आळसावर मात करण्यासाठी आपला सगळ्यात मोठा सोबती, आपला मित्र कोण आहे? तो आहे पुरुषार्थ, म्हणजे आपली उद्देशपूर्ण कृती. चला तर मग बघूया हा मित्र आपल्याला कशी मदत करतो. आणि हे बघा, युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांचं हे वाक्य. अरे वा, हे तर जणू काही एक डायमंड सूत्र आहे या सगळ्या विचारांचं सार. ते अगदी स्पष्ट सांगतात, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि पुरुषार्थ हा सर्वात मोठा मित्र. किती सोपा आहे हे, पण किती किती खोल अर्थ आहे यात.
हे बघा, इथे अगदी आरशासारखं स्पष्ट दिसतंय. आपल्यासमोर नेहमी दोनच मार्ग असतात. एकीकडे ते लोक आहेत जे फक्त नशिबाला दोष देत बसतात, त्यांना कायर म्हटलं जातं. ते फक्त वाट पाहतात की कधीतरी काहीतरी चांगलं घडेल. आणि दुसरीकडे आहेत पुरुषार्थी लोक, जे वाट बघत नाहीत तर स्वतः आपलं नशीब घडवतात, गोष्टी घडवून आणतात. आता निवड आपल्याला करायची आहे.
आणि म्हणूनच एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायला हवी. कर्मठपणा म्हणजे फक्त मेहनत करणं नाही, तर तो सुख आणि समृद्धीकडे जाणारा एक राजमार्ग आहे. आणि जे लोक आजचं काम उद्यावर ढकलतात ना, ते नकळतपणे स्वतःसाठीच हा रस्ता बंद करून घेतात.
ओके, तर पुरुषार्थ करायचा आहे हे तर ठरलं. पण ह्या आळसरूपी राक्षसाला हरवण्यासाठी आपल्या भात्यातलं सगळ्यात शक्तिशाली शस्त्र कोणतं असेल? ते आहे आपला स्वतःचा दृढ निश्चय, आपला संकल्प.
आणि परत एकदा युगऋषी आपल्याला विजयाची गुरुकिल्ली देत आहेत. ते काय म्हणतात बघा, जेव्हा तुम्ही संकल्प करून पुढे जाता तेव्हा आळस आपोआप पळून जातो. म्हणजे याचा अर्थ किती सरळ आहे. ज्या क्षणी आपण मनापासून ठरवतो ना की हे करायचंच आहे, त्याच क्षणी आळसाची तिथे थांबायची हिंमतच होत नाही. याला आपण दोन सोप्या पण एकदम पॉवरफुल स्टेप्समध्ये बघू शकतो. पहिली स्टेप, ओळखा. हो, सगळ्यात आधी आपल्या आत जी सुस्ती आहे, ती टाळाटाळ करण्याची जी सवय आहे, तिला प्रामाणिकपणे मान्य करा. आणि मग येते दुसरी स्टेप, विजय मिळवा. बाहेरून कुणी येणार नाहीये, आपल्याच आतल्या शक्तीने, आपल्याच संकल्पाने तिचा पराभव करा.
आता पुरे झालं बोलणं आणि विचार करणं.
कारण त्याने काही होणार नाही. आता वेळ आली आहे कृतीची, स्वतःला आतून मुळापासून जागं करण्याची. आणि हा संदेश हा थेट आपला सगळ्यांसाठी आहे. असं थकून भागून बसून चालणार नाही. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत आपलं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. हे फक्त मोटिवेशन नाहीये, हे कृती करण्यासाठी दिलेली एक गर्जना आहे. आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. आपली ओळख आपण काय विचार करतो याने नाही, तर आपण काय करतो याने बनते. आपण जे कर्म करतो तेच आपण असतो. त्यामुळे आपली कर्मठता तीच आपली खरी ओळख आहे. चला तर आजच्या या चर्चेतून आपण काय शिकलो ते पटकन बघूया. एक, आळस आपला मित्र नाही, शत्रू आहे जो आपल्याला आतून संपवतो. दोन, पुरुषार्थ म्हणजे उद्देशपूर्ण कृतीच आपलं नशीब घडवते. तीन, ह्या शत्रूला हरवण्याचं शस्त्र बाहेर कुठे नाही, आपल्या आतच आहे, तो आहे आपला संकल्प. आणि चार, सगळ्यात महत्त्वाचं, योग्य वेळ उद्या किंवा परवा नाही, ती आत्ता याच क्षणी आहे.
तर आता जाता जाता एक प्रश्न. आपलं भाग्य लिहिण्याच्या ह्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी आज आपण असं कोणतं एक ठोस उद्देशपूर्ण पाऊल उचलू शकतो? यावर नक्की विचार करा, कारण लक्षात ठेवा, पहिला संकल्पच सगळ्यात मोठ्या बदलाची सुरुवात असतो.